नमस्कार. आता सर्वजण घरी येतात. घरी आल्यावर सुधाकर गायकवाड निरूपाला म्हणतात, निरूपा अशी कोणती अगं इमर्जन्सी होती की तुला एवढं सतरा लाखाचं कर्ज घ्यावं लागलं? बोल ना बोल निरूपा. निरूपा काही बोलायला तयार नसते, खाली मान घालून बघत असते आणि मीरा म्हणते, बोला ना सासूबाई बोला, तुम्ही एवढे पैसे कुठे उडवलेत, कुठे काय केलेत, कुठे खर्च केलेत बोला. अहो या पंकजच्या लग्नासाठी तर तीन चार लाख रुपये खर्च आला असेल, अहो बाकीचे पैसे कुठे टाकलेत? तेव्हा लगेच निरूपा रागाने मीराकडे बघते आणि म्हणते, तू कोण आहेस ग मला पैशांचा हिशोब विचारणारी? मी मालकीण आहे ह्या घरची, कळलं ना? तेव्हा लगेच सुधाकर गायकवाड म्हणतात, निरूपा तिच्यावर ओरडायचं नाही, कळलं ना? मीरा हे सगळं बरोबरच करते आणि ती बरोबरच विचारते तुला, आणि तू त्यांना पनवती म्हणत असतेस ना, तर ते पनवती नाहीस, खरी पनवती तू आहेस तू. आता ते ऐकून पंकज आणि देविका निरूपांना खूपच मोठा धक्का बसतो. निरूपा म्हणते, हो ठेवलं मी घर गहाण आणि ते पैसे मी देविकाच्या पार्लरसाठी दिले. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, काय हे आधी का नाही सांगितलंस आम्हाला? तेव्हा सत्या म्हणतो, अरे बाप, म्हणजे या देविकाला सुद्धा माहीत असणार, म्हणजे या फुसक्याला देखील, पण आपल्याला कोणीच काही सांगितलं नाही. तेव्हा मीरा म्हणते, काय गं देविका, म्हणजे तुला माहीत होतं तरी सुद्धा तू आम्हाला एका शब्दाने बोलली नाहीस, लाज नाही वाटत का गं तुला असं करताना? यांना घर गहाण ठेवून तू पार्लर काढून घेतलंस, अगं कशी असशील तू? तेव्हा पंकज म्हणतो, ए मीरा, माझ्या बायकोला काही बोलायचं नाही या. आता मात्र पंकजने मीरावर आवाज चढवताच सत्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सत्या धावून येतो आणि पंकजला तिकडे ढकलून देतो. पंकज जाऊन सोफ्याच्या इकडे पडतो, त्याला खूपच लागत असतो. परत सत्या जाऊन त्या पंकजला उचलतो आणि त्याला चांगलंच तुडतुड तुडवतो, इकडून तिकडे इकडून तिकडे त्याला ढकलत असतो, मारत असतो. सुधाकर गायकवाड म्हणतात, सत्याजी जाऊ दे जाऊ दे, भांडणं करू नका, भांडून काय आपल्याला आता परत हे घर नावावर होणार आहे का त्याचे पैसे दिल्याशिवाय? पैसे पण गेलेले येणार नाही, प्लीज तुम्ही भांडू नका. तेव्हा सत्या म्हणतो, याने माझ्या बायकोचा अपमान केलाय, माझ्या बायकोवर याने आवाज चढवलाय, मीरावर जर आवाज चढवला आणि मीराचा माझ्या धूमकेतूचा कोणी अपमान केला ना त्याला मी सोडणार नाही. तेव्हा निरूपा म्हणते, ए गप्पा बस, तो माझा मुलगा आहे आणि ती माझी सून आहे, तू तुझ्या वहिनीवर आवाज चढवतोस, भावावर आवाज चढवतोस. तेव्हा सत्या म्हणतो, ए गप्पे निरूपा, तू तू तर बोलूच नकोस, या घराची वाट लावणारी बाई आहेस तू, चोरटे आहात तुम्ही, तू आणि तुझा मुलगा एक नंबरचे चोरटे आहात, चोरी केली तुम्ही आधी माझ्या बापाच्या पस्तीस लाखाची आणि आता या सतरा लाखाची. लाज नाही वाटत का गं तुम्हाला अशा चोऱ्या करताना? कुठून शिकलात कुठून? या फुसक्याच्या अंगात तुझंच रक्त आहे, मग तो पण चोऱ्या करणारच. आता मात्र सुधाकर गायकवाडांना खूप राग येतो. सुधाकर गायकवाड म्हणतात, निरूपा तू आत्ताच्या आत्ता ना काही ते कर, पण तू आम्हाला आता पैसे आणून दे. ते ऐकून आता निरूपाला धक्का बसतो. निरूपा म्हणते, अहो असं काय बोलताय, मी कुठने एवढे पैसे आणू? तेव्हा सत्या म्हणतो, विकून टाक मग तुझं पार्लर, ते जे तुझ्या सुनेला तू टाकून दिलं होतंस ना पार्लर, ते विक आणि ते पैसे घेऊन त्या टकल्याच्या तोंडावर नेऊन फेक, तरच तो सुजित कुमार ऐकेल, नाहीतर तुला तो परत उचलून नेईल. आता परत एकदा निरूपा घाबरते. आता निरूपा पार्लर विकेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.